Thackeray आणि राणे यांचं वैर उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा राणेंच्या मतदारसंघात कणकवली इथं आघाडीचे उमेदवार तथा जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या प्रचारानिमित्तानं होते आहे. खासदार नारायण राणे यांनी कुडाळ इथं प्रचार सभेदरम्यान ठाकरे गटाला चिमटे काढले होते. त्यामुळे ठाकरे राणेंच्या होमपिचवर काय बोलणार, राणेंचा समाचार घेणार का, कोण असणार निशाण्यावर, याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागून राहिली आहे. त्यामुळे या सभेकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. ही जाहीर सभा दुपारी दीड वाजण्याच्या सुमाराला होणार आहे. या सभेची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. या सभेला सर्व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन पदाधिकाऱ्यांनी केलंय. पाहूयात.
ची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या विधानसभेच्या अनुषंगानं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उद्या कणकवलीमध्ये येत आहेत. उद्या ठीक दोन वाजता ही जाहीर सभा होणार आहे आणि या सभेसाठी या ठिकाणी जय्यत तयारी सुरू आहे. उद्या तुलसी विवाह कार्यक्रम असताना सुद्धा उद्या मोठ्या संख्येनं शिवसैनिक इथं जमा होणार आहेत आणि या ठिकाणी विधानसभेवर भगवा झेंडा फडकवण्यासाठी सगळेजण सज्ज झालेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणजे ही उद्याची जाहीर सभा आहे. सन्माननीय उद्धव साहेबांनी जे काम केलं मुख्यमंत्री म्हणून, त्याचा या ठिकाणी ज्या गद्दार लोकांनी त्या ठिकाणी जी मध्ये गद्दारी केली आणि त्याचा वचपा काढण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दौरे करत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून कणकवलीचे उमेदवार सन्माननीय संदेशजी पारकर यांच्या प्रचारार्थ ही जाहीर सभा होती आहे आणि या जाहीर सभेला सर्व जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींनी दुपारी दोन वाजता उपजिल्हा रुग्णालयासमोर उपस्थित राहावं असं आवाहन मी शिवसेनेच्या वतीनं करत आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.